स्त्री असो किंवा पुरुष, आजकाल कंबरदुखीचा त्रास अनेक जणांना सहन करावा लागतोय. म्हणूनच तर कंबरदुखीवर आराम मिळवण्यासाठी आज काही उपाय या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बसण्याची किंवा उभं राहण्याची चुकीची पद्धत, दुचाकीचा वाढलेला वापर आणि त्यात रस्त्यावर असणारे खड्डे आणि त्यातच व्यायामाचा अभाव आणि आहारातून योग्य पोषण न मिळाल्यानं हाडांची होणारी झीज अशा एक ना अनेक कारणामुळे सध्या कंबरदुखीचा त्रास खूपच वाढलाय. अनेक महिलांमध्ये तर पहिल्या बाळंतपणानंतर कंबरदुखी सुरू झालेली दिसून येते. अशा कोणत्याही कारणाने कंबर दुखत असेल तर लगेच मनानं पेन किलर गोळी घेणं टाळलंच पाहिजे. त्याऐवजी काही घरगुती उपाय किंवा व्यायाम करणं अधिक उत्तम. म्हणूनच कंबरदुखी कमी करण्यासाठी काही उपाय करून बघा. जर फरक पडत नसेल तर कंबरदुखी खूप जास्त काळ राहिली असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या. आता कंबरदुखी कमी करण्यासाठी तुम्ही घरच्या घरी काय उपाय करू शकता ते जाणून घेऊयात. तिशीनंतर अनेक महिलांना कंबरदुखीचा त्रास सुरू होतो. दिवसभर काम करून रात्री अंथरुणात अंग टाकलं की मग कंबरदुखी जरा जास्तच जाणवू लागते. अशा वेळी एक उपाय करा आणि कमरेला आधार देण्याचा प्रयत्न करा. यासाठी एक पातळ नॅपकिन वापरा. तो गोल करून गुंडाळून त्याची गुंडाळी तयार करा. बेडवर पाठीवर झोपा. झोपल्यानंतर कमरेच्या खालच्या भागावर एक उंचवटा जाणवतो, त्या ठिकाणी ही नॅपकिनची गुंडाळी ठेवा. 5 ते 10 मिनिटं अशा पद्धतीने गुंडाळी ठेवल्यावर कमरेला आराम मिळतो. खोबरेल तेल थोडंसं गरम करा आणि त्यामध्ये कापूर बारीक करून टाका. आता हे गरम तेल कमरेवर चोळा किंवा हलक्या हाताने मसाज करा. कंबरदुखी कमी होईल. कंबरदुखी वारंवार होत असेल तर एकदा ब्लड टेस्ट नक्की करून पहा, कारण रक्तातील कॅल्शियमचं प्रमाण त्याचप्रमाणे व्हिटॅमिन D3चं प्रमाण तपासून घ्या. या दोन्ही घटकांची कमतरता असेल तर कायमच कंबरदुखीचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो. यासाठी तुम्ही आहारात दुग्धजन्य पदार्थ, केळी, सुकामेवा, डाळी, पालेभाज्या याचं प्रमाण वाढवा. कंबरदुखीचा त्रास असणाऱ्यांनी कधीही कमरेतून खाली वाकू नये. खाली वाकून एकदा वस्तू उचलण्याची वेळ आली तर आधी गुडघे वाकून पाठीचा कणा ताट ठेवून खाली बसा आणि मगच ती वस्तू उचला आणि त्यानंतर जसे खाली बसला त्याच पोझिशनमध्ये उभे राहा. तसेच कमरेतून खाली वाकून ओझं उचलणं देखील तुम्ही टाळा. उभं राहताना अनेक जणांना एका पायावर शरीराचा भार देऊन उभं राहण्याची सवय असते. कधी कधी तर एका पायावर तर कधी दुसऱ्या पायावर ते भार टाकतात. खूपच किंचित वेळा त्यांच्या दोन्ही पायावर शरीराचा समान भार असतो. असं एका पायावर उभे राहण्याची सवय देखील कंबरदुखीसाठी घातक ठरू शकते. कंबरदुखी कमी करण्यासाठी काही व्यायाम देखील करू शकता. त्यामध्ये भुजंगासने, सेतुबंधासने ही काही आसनं उपयुक्त ठरतात. ही आसनं करण्यापूर्वी एकदा योग तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या आणि कंबर जास्तच दुखत असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच पोहोचवा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड टिप्स हव्या आहेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, lokmat sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका आणि lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.